नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या या अत्यंत महत्त्वाच्या Live सेशनमध्ये. आजचा आपला विषय थोडा भावनिक आहे, पण तो तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा देणारा आहे. विषय आहे, तो माणूस तुमच्या आयुष्यातून का गेला? स्वामींच्या योजनेमागील भावनिक कारण आणि तुमच्यासाठीचा पुढचा मार्ग. माझ्यासोबत आज जो कोणी जोडला गेला आहे त्याला किंवा तिला कधी ना कधी हा प्रश्न नक्कीच पडला असेल की अचानक माझ्या आयुष्यातून ही व्यक्ती का दूर झाली? माझं काय चुकलं होतं? हा प्रश्न त्रास देतो, झोप उडवतो आणि सगळीकडे नकारात्मकता आणतो. पण आज आपण याच प्रश्नाचं उत्तर श्री स्वामी समर्थांच्या दिव्य योजनेतून समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. आपण प्रत्येकजण स्वामींच्या योजनेचा एक भाग आहोत. काही गोष्टी आपल्या इच्छेविरुद्ध घडतात, कारण त्यामागे एक खूप मोठं आणि सुंदर कारण दडलेलं असतं. ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातून का गेली? कारण त्या व्यक्तीचं काम तुमच्या आयुष्यातून संपलं होतं. मी काय म्हणते आहे नीट समजून घ्या. प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात एक विशिष्ट धडा घेऊन येते. ती व्यक्ती प्रेमाचा धडा शिकवण्यासाठी आली असेल, स्वाभिमानाचा धडा शिकवण्यासाठी किंवा मग स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा धडा. ज्या क्षणी तो धडा पूर्ण होतो त्या क्षणी ती व्यक्ती बाजूला होते. हा भावनिक नियम आहे, कर्मनियम नाही. तुमच्या डोळ्यात पाणी आलं असेल तर येऊ द्या, आज रडून मोकळं व्हा. आता तुमच्या सगळ्यांना एक छोटीशी विनंती, जर तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये लगेच श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामींना सांगा की तुम्ही या निर्णयाला स्वीकारायला तयार आहात. आता आपण बघूया की स्वामींनी ही गोष्ट तुमच्यासोबत का घडवली. यामागे एक खूप गोड पण कठोर सत्य दडलेलं आहे. स्वामींना माहिती होतं की ती व्यक्ती तुमच्या खऱ्या आणि मोठ्या ध्येयापासून तुम्हाला दूर नेत होती. स्वामींना माहिती होतं की ती व्यक्ती तुमच्यासाठी बेस्ट नव्हती, ती फक्त तुमच्यासाठी कम्फर्टेबल होती.
स्वामींना एक नवीन माणूस तुमच्या आयुष्यात आणायचा आहे, जो तुमच्या ध्येयाला सपोर्ट करेल, जो तुमच्यासाठी योग्य असेल. पण त्यासाठी जुन्या गोष्टीला बाजूला करावं लागणार होतं. म्हणजेच स्वामींनी तुमचं संरक्षण केलं आहे. तुम्हाला एका अशा दुःखातून वाचवलं आहे जे तुम्हाला भविष्यात मिळालं असतं. याला म्हणतात दिव्य हस्तक्षेपाने मिळालेली नवी संधी. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. आता वेळ आहे दुःखातून बाहेर पडण्याची आणि स्वामींनी दाखवलेल्या नव्या मार्गावर चालण्याची. आता वेळ आहे दुःखातून बाहेर पडण्याची आणि स्वामींनी दाखवलेल्या नव्या मार्गावर चालण्याची. इथे तुम्हाला फक्त 3 गोष्टी करायच्या आहेत. स्वतःमध्ये गुंतवणूक करा. जी वेळ तुम्ही त्या व्यक्तीवर खर्च करत होता ती वेळ आता तुमच्या शरीरावर, ज्ञानावर आणि आत्मिक समाधानावर खर्च करा. नवीन स्किल शिका, व्यायाम करा, रोज किमान 10 मिनिटं स्वामींची सेवा करा. जे झालं ते चांगलंच झालं. त्या व्यक्तीबद्दल मनात कोणताही राग ठेवू नका. उलट तिने तुम्हाला जे धडे दिले त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. रोज रात्री स्वामींना म्हणा, स्वामी, तुम्ही जो निर्णय घेतला तो माझ्या भल्यासाठीच होता. त्या व्यक्तीच्या आठवणी, मेसेजेस, फोटो या सगळ्यांना सन्मानाने निरोप द्या. डिलीट करा किंवा कुठेतरी बाजूला ठेवून द्या. स्वामींना प्रार्थना करा की तुमच्या आयुष्यातील नवीन अध्याय सुरू करण्याची शक्ती तुम्हाला मिळावी.
एक मिनटं थांबा. तुम्हाला जर आता खूप सकारात्मक वाटू लागलं असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हा मंत्र आपल्याला पुढे घेऊन जाईल. मित्रांनो, मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुम्ही एकटे नाही आहात. स्वामी तुमच्यासोबत आहेत. लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यातून गेलेला माणूस ही तुमची अंतिम कहाणी नाही. ही फक्त तुमच्या मोठ्या, सुंदर आणि यशस्वी कहाणीतील एक छोटीशी ओळ होती. स्वामींनी ही जागा रिकामी ठेवली आहे, कारण त्यांना या जागेवर काहीतरी अतिउत्तम भरायचं आहे. तुम्ही फक्त एक गोष्ट करा. रोज सकाळी उठा आणि स्वतःला सांगा, मी खूप महत्त्वाचा आहे. माझं आयुष्य अमूल्य आहे. पूर्ण विश्वासाने स्वामींना शरण जा. तुमचं भविष्य खूप सुंदर आहे. तुम्ही खूप मजबूत आहात आणि या सगळ्यावर मात करण्याची ताकद तुमच्यात आहे. मी आशा करते की आजच्या या Live सेशनमध्ये तुमच्या मनाला थोडी शांतता आणि नवी दिशा मिळाली असेल. जर तुमच्या मनात अजून कोणताही भावनिक प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आपण लवकरच त्यावर पुढचं Live session घेऊ. माझा विश्वास आहे तुमच्यासोबत स्वामी समर्थ आहेत. जाता जाता तुम्हाला जर माझं बोलणं आवडलं असेल तर लाईक करा आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.